आणि आता सविस्तर वृत्त. आदित्य ठाकरे अजून शेंबडा आहे, त्याला शिकायला खूप वेळ लागणार आहे, अजून बछडा आहे तो, अशा शब्दात आदित्य ठाकरे यांच्यावर आमदार संजय गायकवाड यांनी निशाणा साधलाय. आज राज्यामध्ये केंद्राकडून विकास कामांसाठी प्रचंड पैसा आलेला आहे. पन्नास वर्षात सत्तर वर्षात राज्यात विकास कामं झाली नाही तेवढी कामं या वर्षभरामध्ये चालू आहेत. त्यांची बरोबरी कोणीही करू शकत नाही. तुम्ही अडीच वर्षात काय दिवे लावले ते आधी लोकांना सांगा. एकनाथ शिंदे यांच्या कामाचं उत्तर मतपेटीतून लोक देणारच आहेत, अशा शब्दात आमदार संजय गायकवाड यांनी उद्धव ठाकरे गटावर टीका केली.
आज राज्यामध्ये एवढा प्रचंड पैसा आलेला आहे आणि पुरा देश पाहून राहिला की पन्नास वर्षात सत्तर वर्षात जेवढी विकास कामं राज्यात झाली नाही एवढी या वर्षभरामध्ये चालू आहेत. एवढा पैसा त्यांनी केंद्र सरकारकडून आणला. राहिला त्याला नाव ठेवायचा विषय, तर त्यांची बरोबरी कोणी शंभर कोणी करू शकत नाही. जर तुम्ही त्यांनी किती पैसे आणले हे जर सांगता तर तुम्ही अडीच वर्षात काय दिवे लावले हे पण लोकांना सांगा. एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाचं उत्तर तर लोक मतपेटीतून देणारच आहे, पण तुमची जनता काय हालत करणार आहे अशा नकली नाटकांमुळं हे देखील तुम्ही पाहायला समोर जा. आदित्य ठाकरे अजून शेंबडा आहे, त्याला शिकायला टाईम लागणार आहे, अजून बछडा आहे तो, त्याला या गोष्टीचं ज्ञान यायला खूप दिवस लागणार आहे अजून.